श्री काशीखंड अध्याय बाविसावा. श्री गणेशाय नमः. ऋषी बोलते झाले ध्रुवासी बहुकाळ जोडल्या पुण्यराशी तपे व्रते तीर्थकाशी सेविजेती निरंतर. ऐसी बहुत जन्मांची सुकृते असती पूर्वार्जित संचिते तरी तयासी लक्ष्मीकांते भाव देखोनी भेटिजे. मृत्यू उत्पत्तीची या वाटा जीवासी विश्रांती नाही चोखटा गर्भवासाची या संकटा भोगिता ती अखंड. अवघ्या जन्मांचा कळस ऐसा हा मनुष्य देहाचा ठसा या माझी नेने जरी शुद्ध व्यवसा तरी न चुके यमपंथ. तरी दिव्य देह पावन न होय तप साधना वाचून किंवा पूर्वभाग्ये करुणा प्रसन्न होता त्रिपुरांतक. ध्रुव वदेजी महाऋषी तप संकल्प माझिया मानसी शरीर वेंचीन अहर्निशी हरी काजी स्वामिया. मज ध्यावाजी मंत्रागम तेने होईन मी महाउत्तम. मग तुमची या कृशे मेघश्यामा स्मरेन जी अहर्निशी. तरी हाची माझा निर्धार ध्यानी लक्षीन शार्ङ्गधर सुनीती मातेसी अव्हेर करुणी आलो मी येथे. ऋषी बोलती एकमेका म्हणती पहा या क्षत्रियाच्या बालका राज्य प्रहरुनी निका केला संकल्प तपाचा. हा सप्तद्वीपवतीचा नरेंद्र छत्रसिंहासनी उपेंद्र अमरपुरा समान राज्य भद्र मंडप स्थान जयाचे. बृहस्पतीपुरीचा राज्यधर हा उत्तान चरणाचा कुमर तपकाजी वेचू पाहे शरीर हा संकल्प जियाचा. तव बोलिला अरुंधती वर जो वसिष्ठ ऋषी महाधीर गंभीर ध्रुवाचिया शब्दा प्रत्युत्तरा बोलता झाला नीतीचे. तप शौर्य विद्याभ्यास औदार्य आणि महेश पूजन अहर्निश हा भाव जो धरी पुरुष तो मृगेश लांछनी बोलिजे. हे इतुके वर्ते जो नर धरोनी हाची निर्धार तो चिंतिता पाविजे सत्वर फळदाता शिव एक. मग त्या सप्त ऋषींनी ध्रुवासी मंत्र सांगितला श्रवणी जेणे पूर्ण लक्षिजे ध्यानी हरिहर स्वरूपांते. ऐसा मंत्र उपदेशिला वसिष्ठे त्यास मग सप्त ऋषी झाले अदृश्य. तव ध्रुवे देखिले परिपाठास तपाचिया. जे जे युक्ती करी तप साधन तैसेची देही उद्भवले ज्ञान. मन करिता झाला अनुष्ठान हरिहरांचे. थोर ध्रुवाची तपयुक्ती देही प्रगटली ज्ञानशक्ती. जे जे कार्य कल्पी चित्ती म्हणे ते ते करता श्रीहरी. मंत्रदीक्षा झाली ऋषींची भ्रांती फिटली ध्रुवाची. रूपे देखिली त्रिमूर्तीची देहा माझी आठविता. तमोगुणे देखिला हर रजोगुणे शाहे सावित्रीवर. सात्विक भावे शार्ङ्गधर देही लक्षी त्रयमूर्ती. प्रथम पूजिला सिद्धी बुद्धी रमण जो आधार स्थित आद्यमन. चरी पकोळिका रक्तवर्ण जपिन्नला षट्शते. सात पदे अक्षरे चारी पूजिला घटिका पांचावरी. मग चतुराननासी बरव्यापरी अर्चिता झाला संतोषे. मग संचरला षड्दळ स्थानी तेथे असे तो चतुराननी. सावित्री असे गृहिणी विरिंची देवाची. तो सप्त ऋषींचा पितरू सलोकता मुक्तीचा वरू. तेथे जप करीतसे तो धरू षट्सहस्त्र. तेथे ऋग्वेद बोले वैखरी मंत्र उच्चारितसे षडक्षरी. मग स्थापना केली बरव्यापारी आचारलिंगाची. देखोनी सुषुम्ना ते गंगा जीवन ध्रुवे सारिले ते पूज्य पूजन. मग करिता झाला साधन दशदळ कमळी. देखोनी ते मणिपुरी ध्रुव आनंदला शरीरी. म्हणे मज भेटेल तो हरी कमळ जे सहित. तेथे होईल समीपता मुक्ती दश पांकोळियांच्या आवती. श्वेतवर्ण महादीप्ती यजुर्वेद तो बोलिला. मग तेथे सुनीती नंदन करिता झाला गुरुलिंगाचे स्थापन. मग पूजिला यथासांग मधुसूदन भावे सहित. द्वादशाक्षरी मंत्र उच्चारी तेथे षट्सहस्र जप करी. मग तेने दृढ धरिला मुरारी हृदया माझी सर्वदा. म्हणे हे हरीचे स्थान मज सप्त ऋषी झाले प्रसन्न. मी पावेन हरीचे चरण हा प्रसाद तयाचा. मग ते गोल्लाट पीठस्थानी ध्रुव बैसला अनुष्ठानी. मग स्मरता झाला चक्रपाणी अहोरात्र पै. ऐसा हरी लक्षिला आत्मदेही त्या हरी वाचुनी न स्मरे काही. संसार व्यवसाय सर्वही त्यजिला तेने सर्वथा. त्यजिला आहार आणि सुषुप्ती आकर्षिली विषयवृत्ती. शुभ वासना कल्पितसे चित्ती ते करी श्रीहरीसी अर्पण. शीत उष्ण साहे शरीरी अनशन वृत्ती निराहारी. दर्भाग्रतोय प्राशन करी तेही प्रत्यही नेमके. जे जे उद्भवे चित्तवृत्ती ते ते समर्पी लक्ष्मीपती प्रती. तरी ते कवणीये गती परिसा आदरे श्रोते हो. ध्रुव जाय करावया स्नान म्हणे साक्षात हरी हे जीवन. म्हणोनी करीतसे संचरण हरिनामांबुजा माझी. मग दर्भासनी बैसे सुनीती नंदन म्हणे आसनी बैसला कमळलोचन. जप करी दैत्यमर्दन ध्रुवरूपे अतिप्रीती. जेव्हा उठे आसन सांडुनी तेव्हा म्हणे उठिला चक्रपाणी. मग अवलोकी मधुवनी तो म्हणे हरी पाहत असे. ग ग शनै शनै जव चालत येत येता सुनीती सूत म्हणे सिंधुजाकांत आला स्थानासी आपुल्या. हस्तपादादिके मन वक्रे तो म्हणे ही हरीची गात्रे. जो जो शब्द बोले वक्रे तो म्हणे श्रीहरी वदतसे. जो वृक्ष देखे नभ चुंबित त्यासी म्हणे हा लक्ष्मीकांत. त्याचे तळवटी पाहिले प्रेत तेही शरीर हरीचे. लता पालवी क्रीडती विहंगम त्यासी म्हणे क्रीडतो हा पुरुषोत्तम. त्यावरी देखे अहि परम त्यासी म्हणे हे शयन हरीचे. दृष्टी देखे तरणी तारापती अष्टदिशा न भक्षिती. जंतू मात्र तृणादी वनस्पती म्हणे हे सर्व हरिरूप. अनेक शब्द ऐके करणी म्हणे बोलतो चक्रपाणी. अनेक उद्भवती नादध्वनी तो म्हणे हरी स्वामीचे सुशब्द हे. जे जे ध्रुव मानसी कल्पित ते ते सत्य जाण नव्हे अनुचित. सर्व व्यापक लक्ष्मीकांत हे विपरीत कवण करी. ध्रुवे मांडिले अनुष्ठान म्हणे कैसे करू हरिपूजन. हरी सर्वत्री व्यापून राहिला असे. सरोवरी देखे श्वेत कमळे म्हणे ही हरीची चक्षुमंडळे. वरी भ्रमती अलिकुळे ती बुबुळे हरीची. देखे अष्टदिशा पृथ्वी गगन म्हणे हे हरीचे नाभिस्थान. हे तव गा जन्मभुवन विरिंची देवाचे. हिरण्या माझी शुभरत्न तैसे शोभती भाललोचन. अवघा भास संपूर्ण तया श्री हरी रूप दिसतसे. हरिनाम शुद्ध सुवर्ण वरी शोभले ध्रुवाचे शब्दरत्न. अवघी लेईली भूषण हरिनामाची आवडीने. निशीच्या मध्यान्ह अवसरी त्या मधुवन स्थळा माझारी. चौऱ्याऐंशी लक्ष शब्दवरी सूक्ष्मजीव बोलताती. तया प्रती शब्द देत अंबर जैसा वाद्यध्वनी गंभीर. आणि अपार सुस्वर ऐकती श्रवणी सर्वदा. ध्रुव करी मानसी विचार कैसे हे जंतू बोलती अपार. तरी याच्या घटी साचार हरी तुची एक व्यापलासी. ऐसे हे हरी गुण बोलता युगे न पुरती सांगता. परी संकलित मार्गे श्रोता वदतो किंचित परिसावे. ऐसे तप करिता ध्रुव सुकुमार क्रमिले सहस्र एक संवत्सर. मग वर्तो लागला चमत्कार तो काय कैसा पाहे आता. आले तपाचे अवसान दिवस झाले संपूर्ण. देव तपा करू पाहती विघ्न परी श्रीहरी रक्षिता तयासी. देखोनी तयाची पुण्यराशी कंप सुटला वसुमतीसी. त्या पंचमहाभूतांसी वर्तली चिंता थोरते. ध्रुवाची या पादतळी वसुमती होतसे मृदुळी. पुढे चालता नेत्रकमळी नीच दिसे भूमिका ते. तप देखोनी परम दारुण पृथ्वीने प्रहरिले कठीणपण. पुढा उंच देखता वाटे लक्षीण ध्रुवासी नेत्री पाहता. ऐसा तो ध्रुव तपा बैसला की तो शुभ गुणांचा ओतिला. तो दुष्ट वासना विसरला जैसा देह टाकी जीवात्मा. आणि कंप सुटला जीवना ध्रुव येतसे जेव्हा स्नाना. ते अतिशीतळ ना उष्ण जाणा होतसे सर्वदा. आणि कंप सुटला तेजासी ते संतप्त न करी ध्रुवासी. उष्णता सांडोनी तयासी. आनंदत्व पावले ते धवा प्रेमे भयभीत मारुत तेने प्रहरीला झंझावात. तपाधिक देखिला सनीती सत म्हणून पांगळला तो. ऐसे घडत असे ध्रुवाते परी तो न मानित देखाते. लक्ष लाविले एक चित्ते इतर नावडे सहसाही. अष्टदिशांचे दिग्पती त्यांसहित आला सुरपती. म्हणे माझी घेईल अमरावती तप सामर्थ्ये करुनिया. सोमसूर्य तेज लपविती म्हणे हा घेईल आमची दीप्ती. मग इंद्र बैसला एकांती दिग्पाळांसहित. सर्व सुरमंडळीने मांडिला विचारू कोणाचे पद घेईल गुरु. मग पाचारिला देवगुरु वज्रनाथे ते धवा. मग गुरुसी म्हणे वज्रधर ध्रुवे तप केले महाक्रूर. कोणाचे पद घ्यावया साचार ते सांगावे स्वामिया. तव गुरु म्हणे सहस्त्र नयना हे तुम्ही पुसावे चतुरानना. मग सर्व सुरेसी ब्रह्मभुवना विघाला तो अमरेश. ते सप्तलक्ष विस्तीर्ण असे त्या ब्रह्मयाचे भुवन. तेथे पावले सकळ गण सुरेंद्र गणासह ते धवा. सत्यलोका आला सहस्त्र नयन त्याही नमिला चतुरानन. ब्रह्मयासी पुसाता झाला प्रश्न सकळ देवांसहित. ध्रुवे मांडिले अनुष्ठान आले तपाचे अवसान. कोणाचे पद घ्यावया कारण ते सांगावे जी स्वामिया. तव विरिंची बोले यथार्था तुम्ही शंकेने बाधले ती वृथा. म्हणे परिसावे जी सुरनाथा ध्रुव तपाचिया. जे हरिहरांचे भक्त नीतिमार्गे जे वर्तत त्यांचे मानसी अनरता न वसेची सर्वथा. करीती तपाचे गिरीवर त्याचा फळदाता तो ईश्वर. सृष्टी चालविता आधार ब्रह्मादिकांसी जाणपा. म्हणोनी पुण्यशील तपव्रती समुद्र जैसे दृढमती. नाही जयांची चित्तवृत्ती पराभिलाषी सर्वथा. ते करिताती सत्कीर्ती उद्भवताती नव्या पद्धती. मग त्यांची आर्त लक्ष्मीपती पूर्वी तसे निरंतर. ऐसे वदला सावित्री वर परी मानसी सत्य न घे वज्रधर. म्हणे पद घेईल तो ध्रुव साचार माझेची आता मज वाटे. मग विधी आज्ञा घेऊनी सुरपती दिक्पाळेसी आला तो क्षिती. बरवे न वाटे काही चित्ती सर्व देवांसी तेधवा. मग आला तो मधुवणी विघ्न मांडिले ध्रुव तप साधणी. त्यासी भेडसाविती निशीमध्ये येऊनी होऊनी पिशाच सर्वथा. भर मध्यरात्री समयासी विघ्न मांडिले ध्रुवासी. देव झाले भूते पिशी भेडसावया ध्रुवाते. सप्तवर्षाचे बालक तप साधिले सहस्र एक. तेने केले संसार सार्थक तेथे विघ्न काय करी. ना तरी केसरीचे झडपे मातंग हा आधीच कांपे. तैसे ध्रुवाचे तपे साक्षेपे शंका बाधली देवांसी. यम आणिक तो वरुण चंद्र कुबेरानी पवन सूर्य सुरपती कृष्ण सर्व देव मिळाले ते ठाई. काय करी सुरेश्वर रचिले विग्रहाचे ओडंबर. ते परिसावे सविस्तर माया संपूर्ण देवांच्या. कृष्ण पक्षीची रजनी काळी वरी मेघ पटळे घन दाटली. त्या घन गर्जने महीतळी झाली कंपित तेधवा. कोटी वीजांच गजर तेथे उद्भवला समीर. महाप्रचंड तरुवर उत्पाटिले तेने तेधवा. झंझावात सुटला हिमकर मध्ये पर्जन्याचा सूक्ष्म तुषार. तेथे लतापत्रेसी तरुवर ओसंडले सर्वही. डहाळिया भंगती कडकडा त्यांचा उमटता घुमघुमाडा. व्योम व्यापिले फडफडा बोलती अशुभ वाणी ते. अपार गर्जना भालूचिया मुखी ज्वाळा निघती अग्नीचिया. आसना समीप ध्रुवाचिया बोलती अशुभ वाणी ते. ऐशा मावा करीती देवगण तव गर्जिन्नले पंचानन. जेवी केसरी पुढे वारण पळताती मदोन्मत्त. तेथे रुद्राक्ष वृक्षाचे मुळी दर्भासन घालोनी भूतळी. ध्रुव जपतसे त्रिकाळी. सिंधुजा रमणासी तव देव घेती मावा अनेक. रूपे दाविती पिशाचका नग्न विशाळ देती हाका. तेने व्योम गर्जतसे.
धावती ब्रह्मग्रह भूते उदंड विशाल भैरव प्रचंड खांद्यावरी काळदंड कृतांता समान भासती ते रूपे दाखविती विशाल खेचरे भूचरे विक्राळ बाबर झोटिंग विशाळ दशणधारी. गर्जना करीती थोर घोषे भ्यासूर पसरोनिया मुखे भक्षू धावती तवके त्या ध्रुवासी. तव तो ध्यानी निश्चळ उत्ताण चरणाचा बाळ हृदयी स्मरतसे तमाल नीळ अहर्निशी. त्रिकाळ श्रीहरीचे स्मरण तेने हृदय दाटले प्रेमरसे जाण मानिल्या वृथा तृणा समान मावा संपूर्ण देवांच्या. जैसे जाणुनी अग्नीचिया वाहका आधींची दूर पळती पिपीलिका तैशा ध्रुवाचे हृदयी जाणुनी नामाचा धोका त्या मावा पळती. तैसे पराभविले भूतादिक जैसे सिंह गर्जता जंबुक की चेतला देखोणी पावक त्राण न तगे जवळिके. तैसा मावा करुणी सहस्रनयन ध्रुवासी दावितसे दुरुण हृदयी करीतसे हरिस्मरण अचळ गिरी जैसा पै. ध्रुव देखिला अचळ मग विचारी तो वज्रपाळ म्हणे हा ध्रुव अढळ गिरी समान सर्वथा. म्हणे हा तव दीर्घ तपेश्वरी जिंकील वाटे अमरपुरी आणिक याचे मना भीतरी न भासे काही सर्वथा. ऐसा चिंतातूर तो वज्रधर म्हणे आता कवन योजावा विचार. मग पाचारिला देवगुरु सत्वर वाचस्पती तो तव गुरुसी म्हणे वज्रपाणी ध्रुव बैसला जी दृढासनी देवांच्या मावजेने नयनी. तृणा समान जैसा पौर्णिमे दिवशी ग्रहणी शशी काळवंडे गगनी ते राहुसी शंकामणी बाधतसे सर्व काळ. तैशा शंकेने बाधिला अमरनाथ परी ऐसा नसे ध्रुवाचा मनोरथ. जैसी स्वप्नींची शंका मानिजे व्यर्थ शत्रुघाताची सर्वथा. तव बोलतसे देवगुरु ऐका एक माझा विचारू मावेची सुनीती करुणी सत्वरू तीस छळावे ध्रुवा पुढे. तियेसी भेडसाविता मधुवणी मग ते आक्रंदेल दीर्घध्वनी मग तो मात्र शब्द जाणुनी तप सांडील सहजची. हे मानले जी वज्रधरा म्हणे मावेची सुनीती करा. तव कुबेर झाला सुंदरा प्रत्यक्ष सुनीती तो. मग तियेसी झोंबती महाभूते अभ्यासूर कुश्चिते तव ती बोभाटली ध्रुवाते करुणा शब्दे करुणी. मग ती म्हणतसे ध्रुवासी पुत्रा तू मज सांडोनिया आलासी मग मी निघाले आपैसी तुझी शुद्धी पहावया. सुरुचीचे दास्यत्व करिता खेद झाला माझिया चित्ता मग मी निघाले तत्वता शुद्धी तुझी घ्यावया.
अरे ध्रुवा पुत्रा तुजविण मी झाले रे दीनवदन. सहस्र वर्षे हे वन धुंडीत असे तुजसाठी. तरी पुत्रा तू मज कैसा मी भोगीतसे दुर्दशा. त्यजुनी माता पिता गृह व्यवसा तू आलासी तेथे येथे तप करू. वृथा रे तुझी तपसिद्धी तुज उद्भवली रे कुबुद्धी. तप नव्हे थोर व्याधी भोगीतसे मी जननी तुझी. माझी अवज्ञा करुणी तू बैसलासी अनुष्ठानी. वृथा तप तुझे मधुवणी दुःखित जननी तुझी मी. माता पिता असता घरी पुत्र जरी तप तीर्थे करी तै निष्फळ जाणीजे संसारी जन्म तयाचा. ऐसे आपुलिया कार्या कारण मावा बोलती देवगण. जयाचे शरीरी हरी स्मरण तैसी माव बाधेना. मग सुनीती म्हणे ध्रुवासी अजुनी प्रत्युत्तर का रे न देसी. मी भयभीत जाहले मानसी दिसतसे थोर भूतावळी. तव धाविनली भूते विक्राळ नग्न भैरव आणि वेताळ. हाती धरिले तीक्ष्ण त्रिशूळ गर्जती थोर काननी. जैसी कुमुदिनी सरोवरी मातंग मर्दी शुंडेवरी. मग त्रहाटुनी अंगावरी चूर्ण करी तत्काळ. तैसी धरिली सुनीती सुंदरी त्राणे त्रहाटिली क्षितीवरी. मग घर्षिती भूमीवरी ध्रुवा देखता. तैसी धरिली देखोनी सुनीती मग दीर्घस्वरे बोभाती. येतसे थोर काकुळती ध्रुवा ते पाहुनिया. ना तरी जैसा महापूर जळी वल्ली उत्पाटुनिया वाहे समूळी. तैसी ओढिती भूमंडळी ध्रुव माते ते. ते बोभातसे दीर्घध्वनी नेले मज एका पंचाननी. तुज सारिखा पुत्र असोनी गांजिताती दुर्जन विना दोषे. धाव धाव रे माझ्या बाळा माझी होतसे थोर अवकळा. जैसी राहू मुखी शशिकळा बीभत्स दिसे पाहता. तैसा मातंग आसुडी कर्दळी समूळ उपडी भूमंडळी. तैसी मी पडिले कठोर मेळी पंचानन भूतांचिया. मोडोनिया कर चरण व्याघ्र करिताती रे भक्षण. जव उरले असती प्राण तव वरी धावे पुत्रराया. मज भक्षिताती श्वापदे भूते झोंबती विनोदे. धावे धावे दीर्घ शब्दे आक्रंदत ते माय. म्हणे तीर्थ तप साधन करावे कवणे. जयाच्या आश्रमी नाहीत धणे तेणे महावितरागी होणे. मग जाईजे तपासी. तेव्हा ध्रुवाचिया स्मरणी मग तो विसर्जिला जी ध्यानी. सांचळ घेतसे जेव्हा श्रवणी तव ते आक्रंदे सुनीती माता. म्हणे मज अपमानिले श्रेष्ठ मातेने म्हणोनी सेविले मी ब्रह्मारण्य. अपमानास्तव तप साधन मांडिले असे या ठाई. हे सर्वथा विचारिता हे भूतावळी नव्हे माता. ऐसे जाणुनी मागुता बैसला ध्रुव अनुष्ठानी. ऐसा ध्रुवे विचार केला मग तो मनी स्तब्ध झाला. दिशा अवलोकू लागला तव देखिल्या.
व्याकुळ शब्द श्रवणी ऐकिला मग ध्रुव काय वदता झाला. म्हणे हा तरी हरी बोभाईला मज कारणे सर्वथा. कैसा सुंदर हा शार्ङ्गधर आणि आजी का भासला भ्यासुर. नाना वर्णा पार वदतसे शब्द काननी. तुम्हासी प्रणमुजी चक्रपाणी कैसा राहिलासी सर्वांघटी व्यापुनी. तरी उद्भवोत माझे हृदय भुवनी तुझी गुण नाम रत्ने. ऐसा तू भूताधीश अगाध तुझे नामामृत अतिशुद्ध. कर्मकाळिमा फेडुनी वेध करीतसे देह धातुसी. तरी ऐसे तुझे नामामृत दश दिशा भूत प्रेते गर्जत. तयांते प्रहरुणी निश्चित दाखवी तुझिया रूपाते. ऐसे स्मरोणी मागुता ममता ग्रासोनिया समस्ता. निश्चळ होऊनी स्मरता झाला पद्मनाभासी. ऐसा का चातक पक्षिया प्रती मेघगर्जनी उल्हास चित्ती. परी तयांची चित्तवृत्ती न प्रवर्तेची पृथ्वी जळी. ऐसा ध्रुव बैसला अनुष्ठानी संसार ग्रह व्यवसाय त्यजोनी. मग सामावले चैतन्यी न प्रवर्ते माया भ्रांती. म्हणे मी जाणितले याचे चित्त आम्हासी मांडिले शूद्रत्व. जरी याचा शस्त्रे करावा घात तरी हा श्रेष्ठ तपस्वी. ऐसे विचारी तो अमरेश हा तव अचळगिरी तापस. मग पाचारिला जलाधीश वरुण तो. आता सावधान जी श्रोतोत्तमा कथा परिसावी अनुपमा. बद्ध करे प्रार्थी शिवदास गोमा दीनवदन करुणिया. श्री स्कंद पुराणे काशीखंडे ध्रुवलोककथने ध्रुव तपश्चर्या वर्णनाम द्वाविंशोऽध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.